लोहार समाज विकास प्रतिष्ठानच्या वतीने बारामती या ठिकाणी विश्वकर्मा महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बारामतीचे सोने चांदीचे व्यापारी किशोर शेठ सराफ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच बारामती सहकारी बँकेचे चेअरमन सचिनजी सातव यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तसेच बारामती शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अनिताताई गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्या रेहानाताई शेख, सुरेखाताई होळकर इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सामाजिक, राजकीय, उद्योजक क्षेत्रातील विविध मान्यवरांचा या ठिकाणी समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यामध्ये महिला उद्योजक, युवक उद्योजक, शासकीय नोकरीमध्ये प्रावीण्य मिळवलेले नवयुवक, नवयुवती यांचा देखील सन्मान करण्यात आला. तसेच कुस्ती क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या कुस्तीपटूचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. तसेच महिला बचत गटाच्या माध्यमातून आपला उत्कर्ष साधणाऱ्या महिला बचत गटांचा व त्या महिला सदस्यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध ठिकाणी आपल्या कर्तृत्वाने मान सन्मान मिळवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. शासकीय नोकरीमध्ये भरती झालेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजाचे अध्यक्ष नितीन दादा थोरात यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाज बांधवांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.